तर हे बघा, आम्ही सामान घेऊन चाललोय सगळं आता हळूहळू. आणि मी अशा प्रकारे देवाची पूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर असं वौसा मांडलाय आणि वौसाची पूजा झाली आहे, कारण मला निघायचं आहे लवकर आणि आता मी जाऊन वाण देणार आहे. तर आता ते खाली देवीच्या इथे मी वाण ठेवणार आहे दोन देवींना. दोन तर बायका होत्या, त्या गेल्या वाटतं. व्हिडिओ काढ्यापर्यंत गेला आणि त्यांना दिलं असतं ना मी. ठीक आहे, आता देवीला देऊन येते, नंतर बघू. तर मी असा कुर्ता घातला आहे, कारण आज रिहर्सलचा ड्रेस कोड आहे कुर्ता आणि लेगिन्स, त्याच्यामुळे मी साडी वगैरे काही घातली नाही. आणि मला आता निघायचं आहे. ऑलरेडी साडेबारा झालेत आणि मला दीड वाजता अंधेरीला पोहोचायचं आहे. सो let's, आणि मी तुम्हाला अशी आता गप्पा मारणार आहे ट्रेनमध्ये. सो गाईज, तर गाईज, आज मकर संक्रांती आहे. काल भोगी होती आणि मी काल पुण्यावरून आले संध्याकाळी आणि संध्याकाळी प्रसादला तसं पण फर्स्ट शिफ्ट होती, त्याच्यामुळे आम्ही दोघंही मग भुलेश्वरला गेलो आणि त्याच्यानंतर आजचं सगळं सामान घ्यायचं होतं आणि मग घरी आलो. आणि आज आहे मकर संक्रांती, सो सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर मी काय साडी वगैरे घातली नाही, जसं की मी तुम्हाला सांगितलं मला जायचं होतं. सो मी चालली आहे रिहर्सलला आणि तसंच मी जाणार आहे शोला. अंधेरीला माझी रिहर्सल आहे आणि मी साडी घातली नाही कारण त्यांनी पण असं रिहर्सलला जायचं होतं मला. आणि ड्रेस कोड आहे रिहर्सलचा कुर्ता आणि लेगिन्स, त्याच्यामुळे मी कुर्ता घातला. आणि नऊ वाजता उठलो आम्ही, त्यामुळे काय साडी वगैरे मी काय घातली नाही. आणि आत्ता वाजलेत एक वाजलाय आणि दीडचा टायमिंग आहे. I hope मी लवकर पोहोचेन.
सो ॲनी भेटणार आहे आणि ॲनीचा शो आहे आज. तर दीड वर्षानंतर आम्ही भेटतोय परत. लास्ट दुबईला होतो एकत्र, त्याच्यानंतर आता भेटतोय. सो या शोमध्ये ती आम्ही सोबत आहोत या शोला. उद्या शो आहे गोव्याला. तर आम्ही संध्याकाळी म्हणजे रात्रीच रिहर्सल वगैरे सगळं करून, पॅकअप करून रात्रीच गोव्याला निघणार आहोत. तर आणि मी पण खूप दिवसानंतर, दिवस पण नाही, वर्षानंतर रिहर्सल्स आणि असे शो चालू आहेत माझे, म्हणजे मुंबईचा. तर बघूया. आणि बघा मी आता बॅग्स वगैरे घेऊन जाते.
है ना? नहीं, शाक्य वंदना की सरिया दिखा दुलाती, ठीक है, वो तुम्हें आगे भी काम आएगा, रखो उसको.
बाय.
तू बोलत राहू दे, झोपून दे तिला, डान्स करायचं. विसरले तर मग माझ्या डोक्यावर येईल. बरोबर, उलट मी तिला प्रॉपर बोलून बोलून शिकवून.
शिकवलेलं एक केलं नाही.
ही धोकडी काय परफॉर्म केलंय नी काय माहित. पोहा लुकिंग नाईस.
ए मेरा आजी
काय परफॉर्म केलं काय माहीत. ए रुका, रुक रुक रुक.
ए मेरा आजी तर काय झालं?
के अंदर से लेके.
कुठून काढते फोटो नक्की?
आणि खा रही है पोहा,
वाह.
ये खा रही डोसा.
चालतं.
इसका ये एक बर्गर का है क्या आमलेट बर्पा हो गया. <laughs> इसको आगे इसका क्या है?
ये अंकल कंफ्यूज कर.
<laughs> ये खुद भी कंफ्यूज है, अंकल को भी कंफ्यूज कर रही है.
क्या चाहिए? जूस पितो उधर रहेगा जूस.
तू ब्रेड जाम ले, उसने ब्रेड बटर लिया, तू जाम ब्रेड ले.
अभी डायरेक्ट गोवा गाड़ी वाली है.
नींबू पानी पियो, नींबू पानी. बोला है मैंने, लेमन टी बोला है.
अँड गाईज, आम्ही बाहेर आलो होतो जेवायला आणि रूमची चावी विसरलो, तर आम्ही त्यांना सांगितलं की हरवले म्हणून, पण त्यांनी दोनशे रुपये एक्स्ट्रा फाईन लागणार असं बोलले. मग आम्ही आता परत चाललोय, हॉटेलमध्ये विसरलो वरती. आणि रेडी हो, साडेपाचला कॉल टाईम आहे. सो आता बघू कसं आवरून होतंय ते. सो आम्ही पोहोचलो एक वाजता आणि येऊन मस्त फ्रेश वगैरे झालो. आणि मी झोपले होते, पण कॉल चालू झाले आणि जाग आली, मग काय परत झोपले नाही आणि मग जेवायला गेले. आणि आता रूमवरती जाऊ, दहा मिनिटाचं अंतर आहे. चावी हॉटेलवरती विसरलो, तिकडे जेवायला गेलो रेस्टॉरंटला. आणि इव्हेंट झाल्यानंतर आम्ही लगेच निघणार आहोत पॅकअप करून. म्हणजे दहा अकराच्या सुमारास वगैरे आम्ही असं निघू. जाताना खूप लांब वाटलं होतं रेस्टॉरंट, येताना काय वाटलं नाही. आणि आता परत आम्ही चाललोय चावी आणायला, त्याच्यामुळे ते लांब वाटतंय. तर गाईज, आत्ता मी आम्ही रूमवरतीच आम्ही मेकअप आणि हेअरस्टाईल करून जाणार आहोत आणि तिकडे जाऊन कॉस्ट्युम चेंज करणार आहोत. तर आता इव्हेंटचा शूट मला कसं जमेल तसं मी करेन, बघूया. नुसता प्रवास प्रवास आणि प्रवास.
भारत खडी है इधर.
मी पण एक अशी उभी राहते.
आणि आता मी वेन्यूला पोचलो आहोत. तर मला मेकअप रूम वगैरे देतील, चेंजिंग रूम. तर मी मेकअप आणि हेअरस्टाईल तर रूममधूनच, हॉटेलवरूनच करून आलो आणि आत्ता वेन्यूला आलो आणि आत्ता आम्हाला चेंजिंग रूम देतील.
क्या
सगळ्या कशा दिसतात.
क्या देखा है मैंने? मैंने तो कुछ नहीं दिखाया.
हिचं तर मेकअपच दिसत नाही.
हे तुम्ही हे नाही लावलं?
हा दिसतंय.
ब्लश नाही लावलाय म्हणून तसं अर्धवट दिसतंय.
तर लाव ना, कधी लावणार?
बघ, तू बघ, दिसतंय ते बघ, किती किती फरक आहे Makeup.
अरे हो, I know.
ती मॅम ओरडणार माहिती, मेकअप बराबर
लिपस्टिक पण नाही लावली.
लिपस्टिक डार्क नाही लावलं, मी ब्राऊन लावून आले.
हा, इसका मेकअप तो पूछो मत, एक नंबर वन. अच्छा हुआ. हंस रही क्या? <laughs> भारत खडी है, नाचो.
आभास है इसको भी जाता है, आई वगैरह कुछ ना लगाया.
सो आम्ही आता इकडे पोहोचलोय वेन्यूला आणि आम्हाला आता चेंजिंग रूम देतील.
हमको नींद आ रही है.
आम्ही मेकअप आणि हेअरस्टाईल हॉटेलवरूनच करून आलो आणि खूप झोप आली.
आज नींद आ रही है. अंकल के साथ मैं मैं अंकल के साथ आज पूरी रात बातें करूंगी, मैं बिल्कुल नहीं सोऊंगी.
आम्ही अजिबात झोपलेलो नाही. तर गाडीमध्ये बसून बसून तिचे पायाचे वांदे झालेत, बॉडीचा पूर्ण खुळखुळा झालाय. बारा तास.
पैर भी दुख रहा है. बारा का चौदा तास झाले आपल्याला बसून.
सो आत्ता आमचा शो संपून आम्ही डायरेक्ट परत मुंबईसाठी निघणार आहोत इथूनच, त्यामुळे अजिबात आराम नाही.
तुम्ही सोय दिला
उद्या परत रिहर्सल आहे, परत ट्रॅव्हलिंग आहे.
अरे काय अरे सो जाते ना फिर लड़की भी रेडी होने का लग रहा है.
शेड्यूल फुल टाईट आहे. तर आजचा शो संपून आम्ही मुंबईला जाऊ आणि उद्या परत रिहर्सल आहे आणि मग परत सतराला परत सुरतला शो आहे. त्याच्यानंतर परत अठराला माझा पुण्याला शो आहे. त्याच्यानंतर परत एकोणीसला परत सुरतला शो आहे.
त्या शो मध्ये मी पण आहे.
ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग नुसता ट्रॅव्हलिंग.
तो फोटो निकाल रही है, स्टूपिड.
और ये हमारा फर्स्ट कॉस्ट्यूम है.
परी हूँ मैं,
<laughs>
मुझे न छूना.
ये ले, छू लिया मैंने.
परी हूँ मैं, डिश.
परिया उतर आई है जन्नत से.
वॉशरूम में, जन्नतचं सुद्धा वॉशरूम में.
ए बाबा, जाताना नागडं जावं लागेल.
थोडा बेचारा मचाता है.
तर या लावण्यवती अशा तयार झालेल्या आहेत.
जाना हो पावना.
आणि ते बघा, रिहर्सल चालू आहे. आंबा आमचे सिंगर आहे. बघा कसा पसारा टाकलाय. कचऱ्याच्या डब्याच्या इथे बसलो बिचारे. पाडाला लाल काळ्या धाग्यानी.
कर्नाटकी कशी हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेघानी, लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी गाडीला, हात नका लावू माझ्या साडीला.